तलवारे.
तलवारी आई आहेत का? तलवारी आई, तलवारी आई.
भीमराव तलवारेचे आई, कृपया आपण या ठिकाणी वर या.
नाही, गावात कार्यक्रम होता.
यानंतर तयार आहे किरण जोंधळे. तरुण मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी ही छोटीशी मदत आम्हा गौतमनगर वासियांच्या वतीने आज आम्ही या जखमी भीमसैनिकास या ठिकाणी करत आहोत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आम्ही कुठेतरी समाजाच्या कामाला येत आहोत. आणि प्रामुख्याने सांगायचं एक गोष्ट आहे की गौतमनगर कुठेही कमी राहत नाही, कुठे राहणार बी नाही. यानंतर किरण जोंधळे, किरण जोंधळे. गौतमनगर हे चळवळीचं केंद्र आहे, राहणार, असणार आणि राहणार, शेवटपर्यंत राहणार. आम्ही गौतमनगर कसल्याही तुमच्या कोणत्याही अडचणीत कधी पण कवा पण कधी बी यायला तयार आहोत. फक्त तुम्ही गौतमनगरला एक वेळेस आवाज द्या. यानंतर राजू मोरे, राजू मोरे. यानंतर आत्माराम राऊत, आत्माराम राऊत हा जातीने मराठा असून व्यवसायाने कटिंगचं काम करतो, तरी देखील हा आपल्या आंदोलनात सहभागी होता. त्याला तुला जेलची हवा खावा लागली. अशा आमच्या भीम सैनिकास एक छोटीशी मदत. यानंतर अमोल जोंधळे, अमोल जोंधळे यांनी यायचंय. अमोल जोंधळे. यानंतर चंद्रकांत जोंधळे, चंद्रकांत जोंधळे कुठे भाई? डबल डबल कसं काय? चंद्रकांत जोंधळे. यानंतर आमच्या आई किरण सावंत, ज्यांच्या मुलाची खरोखरच तब्येत खूप डाऊन होती, त्याच्या पायामध्ये पूर झाला, ते इतकं परेशान होतं की त्यांना ही छोटीशी मदत देखील आम्हाला करताना थोडंसं हे वाटते, पण सर्व भीम सैनिकांना थोडं थोडं का होईना आम्ही या ठिकाणी धम्मदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यांच्या निश्चितच त्यांचा ही रक्कम अपुरी आहे, पण आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मी किरण सावंत यांच्या आईला विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं, या माऊलीचा आपण आदरपूर्वक हे करून त्यांना एक धम्म स्वरूपाची भेट भंतेच्या हस्ते देण्याची कृपा करावी. आमच्या किरणच्या आई यांना विनंती आहे की त्यांनी एक छोटंसं धम्मदान स्वीकारावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर सिद्धार्थ रायबोले यांच्या आई, सिद्धार्थ रायबोले यांच्या आई यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. आणि सर्व माझ्या भीम सैनिकांना नम्र विनंती करतो की आज जसे तुम्ही सगळे या ठिकाणी आलात तसे तुम्ही रोज या ठिकाणी यायला पाहिजे. तुम्ही आलात तर लोक तुम्हाला तुमच्या वेदना लोकांना समजतील, लोक तुम्हाला मदत करण्याचं ठरवतील. तुम्ही येत नाही काय नाही आणि मग बाजूला नंतर रडायला की आम्हाला कोणी मदत करणार काय करणार. तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपण सिद्धार्थ रायबोले यांच्या आई यांना विनंती करतो की त्यांनी छोटंसं धम्मदान आमचे पूज्य भंते यांच्या हस्ते स्वीकारावं. यानंतर रोहित जाधव, रोहित जाधव, रोहित जाधव आपलं धम्मदान स्वीकारावं. यानंतर सतीश भालेराव, सतीश दादा भालेराव, बोलो भीम भगवान की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यानंतर वत्सलाताई मानवते या ठिकाणी नाही, ते आल्याच्या नंतर त्यांना देऊ आपण बाजूला.
जय असो.
यानंतर आदित्य नंद, आदित्य नंद, वत्सलताई, वत्सलाताई यांच्या मुलीप्रमाणे असणाऱ्या त्या ताईंना विनंती करतो त्यांनी धम्मदान स्वीकारावं. यानंतर आदित्य नंद, आदित्य भाऊनंद, आदित्य नंद तुम्ही या ठिकाणी दोन जण आलेले नाहीत, त्यांना त्यांच्या घरपोच मदत दिली जाईल अशी मी या ठिकाणी हे करतो. पूज्य भंते यांना विनंती की दोन शब्द आमच्या तरुण मित्र मंडळाविषयी, गौतम नगरविषयी शब्द या ठिकाणी व्यक्त करून आपले मनोगत व्यक्त करावं. पूज्य भंते.
गौतमनगर इथल्या तरुण मित्र मंडळानं जखमींना जी काही मदत दिली ती मदत छोटी जरी असली तरी फार मोठी आहे आणि देण्याचं धाडस त्यांनी केलं, त्याबद्दल तरुण मित्र मंडळाचं मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि आपला लॉंग मार्च ज्या दिवशी निघणार आहे त्या दिवशी मी स्वतः आपल्यासोबत परभणीच्या हद्दीपर्यंत सोबत राहील. आणि 17ला तुम्ही ज्यावेळेस बोरीला मुक्कामाला असाल, बोरीला संध्याकाळचं आणि सकाळचं भोजन हे दीक्षाभूमी विकास प्रतिष्ठानकडून त्या ठिकाणी तुम्हाला राहील. धन्यवाद.
धन्यवाद भंतेजी, अशीच आपली मदतीची अपेक्षा आहे. यानंतर देखील काही आपल्याला मदत लागली असेल, काही असेल तर आम्ही करायला तयार आहोत. कृपया आमच्या तरुण मित्रमंडळाशी संपर्क साधावा. जे कोणी राहिले असतील त्यांचे देखील नाव आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. ते आले नव्हते म्हणून त्यांचे नाव या ठिकाणी घेण्यात आले नाही.
हा, बाळ ते तर आम्हाला माहिती नाही.
हा, काहून नाही माहिती?
हो, त्यांना सुद्धा आम्ही मदत करू, काय अडचण नाही. त्यांचं नाव घेऊन या ठिकाणी आज आम्हाला कळालं त्या ठिकाणी.
आज का महिना झालं की यायलो होतो आम्ही, व्हिडिओ गेला की चौकात एक महिना झाले.
या ठिकाणी आमचे 1 लाख रुपये जमा झाले. ते आमच्या नगरचे वासी नितीन लहाने यांनी आता काही 500 रुपये धम्मदान दिले. मी हे 500 रुपये आपल्या ताई आहेत त्यांना मी त्यांना हे भेट स्वरूपात देत आहे. यानंतर देखील त्यांना आम्ही देणे देऊ. संत सेना नगरवासियांनी आमच्या सुधीरने इतके दिवस मेहनत घेतली, त्याचा एक आदर म्हणून त्यांनी दिवस रात्र या ठिकाणी झुलत आहे, झलत आहे. त्या अशा आमच्या थोर आमच्या भावासाठी संत सेना नगरवासियांनी रुपये 4,500 रुपयाची मदत केली, त्याबद्दल संत सेना नगरचा आभारी आहे. धन्यवाद. सुधीर भाऊचं या ठिकाणी अभिनंदन. आपलं आंदोलन रोज 11 ते 4 या वेळेत होईल. कृपया आपण उद्या ठीक 11 वाजता या ठिकाणी येण्याची कृपा करू. आंदोलन संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद. बोलो रे बोलो, अरे जोर से बोलो. शोभा कापुरे 200, गीताबाई रणवी 200, रंजना जोंधळे 200, संत सेनानगर परभणी असे एकूण, तसेच मंगलबाई डोंगरदिवे 200, अरुणा डोंगरदरे 200, अरुणा पाटील 200, सुनीता कणकुटे 500, पार्वती कांबळे 500, सुधा गायकवाड 200, कमलबाई मोरे 500, आकाश गायकवाड 200, सुनीता गायकवाड 200, अंतिकाबाई गायकवाड 500, पद्मिनबाई साबळे 200, सो नंदा वाघमारे 200 असे एकूण टोटल 4200 रुपये आमच्या सुधीर भाऊ त्यांनी वैयक्तिक त्यांना दिलेले आहेत. शतशः आभार संत सेनानगर.
हॅलो बाबा, आता थोडस थांबा. मी एक आता जो हा समाज या ठिकाणी जमा केलेला आहे, हा समाज एकत्र केला आहे आणि अतोनात प्रयत्न करून या ठिकाणी आंदोलन.